नमस्कार, मी प्रवीण तायडे, सत्यशोधक चित्रपटाचा एक प्रोड्युसर आहे. सत्यशोधक हा जो चित्रपट आम्ही बनवलेला आहे याच्या मागचा फक्त एकच आणि एकच उद्देश आहे. आजची जी नवीन पिढी आहे ह्या नवीन पिढीला सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या जीवनाविषयी माहिती होणं. कारण आजचा जो देश बनलेला आहे, आजच्या जे देशाची घडण झालेली आहे, याचे फाउंडेशन ज्यांनी तयार केले आहेत ते आहेत महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले. आजची जी स्त्री शिकत आहे किंवा जी स्त्री परदेशात गेलेली आहे किंवा आय टीमध्ये जॉब करते किंवा राष्ट्रपती पदापर्यंत गेली किंवा डॉक्टर असो या इंजिनियर असो, ह्या सर्व स्त्रिया कशामुळे झाल्यात? ह्या फक्त आईवडिलांच्या जो फायनान्शियल सपोर्ट आहे त्यामुळे झाल्या हे आहे, फक्त त्यामुळे नाही झाल्यात. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी जे जीवनभर संघर्ष केला, फक्त स्त्री स्त्रियांचा विकास व्हायला पाहिजे आणि स्त्रियांचा उद्धार व्हायला पाहिजे, आणि त्यांचं एकच मनोगत होतं की शिक्षणाच्या माध्यमातून हा विकास होऊ शकतो. जे शूद्र, अशूद्र आणि वेगवेगळ्या जे लोअर कास्टचे समजल्या जायचे, ह्या लोकांचा जो विकास झाला, खरी लढाई कोणी सुरू केली? खरी लढाई सुरू केली ती महात्मा ज्योतिराव फुले यांनी. जर आपण सर्वांनी जर हा चित्रपट जर विचार केला तर हा एक चित्रपट नसून हा एक संघर्ष आहे. सत्यशोधक ही एक चळवळ आहे. जर ही चळवळ आपल्याला पुढे न्यायची असेल तर हा चित्रपट पाच जानेवारीला चित्रपटगृहामध्ये दिसणार आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की चित्रपटगृहामध्ये हा सर्वांनी एकत्र मिळून चित्रपट बघावा. शो बुकिंग करा, एकत्र फॅमिली सहित सोबत जा आणि सर्व मित्रांसोबत जा, परंतु हा चित्रपट सर्वांनी चित्रपटगृहामध्ये बघावा. हा चित्रपट सर्व सत्यशोधकांनी हिट करायचा आहे आणि हा चित्रपट हिट व्हायलाच पाहिजे, हीच माझी सर्वांना नम्र विनंती.
सर, एक एक प्रश्न आहे सर तुम्हाला.
धन्यवाद.
फुले दाम्पत्यांना भारतरत्न मिळावं यासाठी तुम्हाला काय वाटतं?
फुले दाम्पत्यांना, महात्मा फुलेंना महात्मा पदवी ही ऑलरेडी मिळालेली आहे. महात्मा म्हणजे खूप मोठी पदवी आहे, पण भारतरत्न तर मिळालाच पाहिजे, त्याच्यामध्ये काही शंकाच नाही. भारतरत्न हा विषय खूप वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होता. त्यांना त्यांचे कर्तव्य पूर्ण व्हायला दोनशे अडीचशे वर्ष होत आहेत आणि आपण आता ह्या गोष्टीचा विचार करत आहे. ह्या गोष्टीचा तर अगोदरच पाठपुरावा करून मिळायला पाहिजे. पण मी ह्याविषयी, हा सामाजिक आणि राजकीय विषय आहे, त्याच्याविषयी मी जास्त बोलणार नाही.
नाही, मागणी सर आपली तुम्ही
हो हो नक्कीच नक्कीच. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना, भारत फुले दाम्पत्यांना महा भारतरत्न ही पदवी तर मिळायलाच पाहिजे.
फुले दाम्पत्यांना. धन्यवाद सर.